नमस्कार, श्री Swami Samarth. Haldi Kunku special मकरसंक्रांत हळदीकुंकू का साजरा करतात, वाण का देतात, या तारखेपर्यंत करता येणार आहे हळदी कुंकू. तर चला तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हळदी कुंकू महाराष्ट्रात मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू कार्यक्रम करण्यात येतो. हळदी कुंकू समारंभ का करावा, कुंकवाचे महत्त्व आणि उगम कधीपासून झाला, हळदी कुंकवात महिला वाण का देतात याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. हळदी कुंकू स्पेशल. नवीन नववर्षातील पहिला सण मकर संक्रांती. हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. महिला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी हळदी कुंकवाचा समारंभ आयोजित करतात. पण तुम्हाला माहिती आहे का, मकर संक्रांतीत हळदी कुंकवाचा सण साजरा करतात. पौराणिक कथेनुसार सुहासिनीमधील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सण असतो. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे असं मानलं जातं. यावेळी हळदी कुंकाचा सोहळा तुम्ही रथसप्तमी 4 फेब्रुवारीपर्यंत करू शकता. कुठून आली ही प्रथा हळदी कुंकवाची? कपाळी कुंकू लावण्याची प्रथा ही आर्यतर महिलांकडून आर्य महिलांनी आपल्याकडे घेतली होती. जेव्हा आपली अतिप्राचीन मिळत इसच्या तिसऱ्या आणि चौथ्या शतकापासून वाङ्मयात कुंकवाचा उल्लेख आहे. रघुवंशात, अमर शतकात, भर्तृहरीच्या शृंगार शतकात कुंकुमतिलकाचा विशेष महत्त्व होतं. ग्रामदेवतांना कुंकू फार प्रिय असल्याने अनेक धार्मिक ग्रंथात पाहायला मिळते. दुर्गापूजेतही कुंकवाचे आधिक्य अधिक असून समाप्त मातृकांनाही कुंकू प्रिय होते. कुंकूचा पशुबळीशीही संबंध, तसेच कुंकू लावण्याच्या प्रथेचे पशुबळीशीही संबंध असल्याचा उल्लेख अनेक ठिकाणी दिसून येतो. शाक्त उपासनेत देवीची कपाळी पशुबळीच्या रक्ताचा टिळा लावला जात होता. स्त्री ही जगदंबेची अंशरूप असल्याने मानलं गेल्यामुळे जेव्हा एखाद्या स्त्रीला गृहलक्ष्मी म्हणून घरात आणवायचं असतं तेव्हा शिकार करून एखाद्या पशुला मारावयास आणि त्याच्या रक्ताचा टिळा वधूच्या कपाळी लावून मग तिच्यासह गृहप्रवेश करायचा, अशी प्रथा दक्षिणेतल्या आर्यतर जातीत पाहायला मिळत होती. कुंकू अशा प्रकारे सौभाग्य प्रतीक मानलं जाऊन भारतीय संस्कृतीत त्याच्या अनेक शुभ कार्यात वापर करण्यात येत आहे. स्त्रिया कुंकू हे लेणं मानलं गेलं. देवादिकांच्या पूजेत कुंकू अनिवार्य झालं आणि लग्नपत्रिकेत कुंकू लावून मग ती नातेवाईकांना, आप्तेष्टांना, हितचिंतकांना पाठवण्याची प्रथा इथूनच सुरू आहे. सुवासिनी घराबाहेर पडताना गृहिणी तिला कुंकू लावते आणि जे म्हणते, तुझे सौभाग्य अक्षय राहो. त्यानंतर चैत्र गौरीचे चैत्र तीज अक्षय तृतीयेपर्यंत होणार चैत्र वा वासंतिक हळदी कुंकू आणि संक्रांतीनिमित्त होणारे संक्रांत हे रथसप्तमी आणि या काळात होणारे हळदी कुंकू आजही केलं जातं. शिवाय गौरी गणपती नवरात्र या धार्मिक सणातही काही कुटुंबात सौभाग्यवती स्त्रिया कुंकू करावयाची प्रथा आजही पाळली जाते. कसं करायचं हळदी कुंकू? हळदी कुंकू म्हणजे स्त्रीमधील आदिशक्तीची पूजा करणे, ज्यामुळे जेव्हा तुम्ही तिला हळदी कुंकू समारंभासाठी बोलावता तेव्हा तिला योग्य पद्धतीने तिची पूजा करा. सुवासीन महिलेला हळदी कुंकू, त्यानंतर तिला अत्तर लावून तिच्यामधील मातेला प्रफुल्लित करा. त्यानंतर तिन्ही बोराने ओटी भरून सुवासिनी सौभाग्याचे प्रतीक असलेल्या वस्तू भेट म्हणजे वाण द्या. वाण देताना पदराचा टोक घेऊन ते दिले पाहिजे. तिळगुळ घ्या, नमस्कार करा. नववधूंनी 5 वर्षे हळदी कुंकवाचा कार्यक्रम करावा. हळदी कुंकू समारंभात वाण का देतात? हळदी कुंकू आणि वाण देणे आधी तिथीतून आपल्याला सगुण भक्तीचा संस्कार होणे तसे ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाला वाणाचा आधार देऊन वाण देणे दुसऱ्याला जीवनातील देवत्वाला तन मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे होय. पदराच्या टोकाला आधार देणे म्हणजे अंगावरील वासनेच्या आसक्तीचाही त्याग करून देहबुद्धीचा त्याग करण्यास शिकणे. वाणाच्या रूपाने काही दिशांना दाही दिशांना माध्यमातून स्थळदर्शकरूपी सर्व प्रकारच्या आसक्तीचा त्याग काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन जीवाला इच्छित फलप्राप्ती होते. म्हणजे दान सत्कारणे <coughs> लागते. म्हणून तुम्ही पाहिले असेल की प्रत्येक सुवासीन आणि महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करतात. अगदी छोटंसं का होईना पण वाण देतात. संक्रांतीला वाण देणं आणि याचे आध्यात्मिक महत्त्व तर असेच आहे. शिवाय वाण देऊन आपल्या नात्यामधील गोडवा देखील वाढवतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.